नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिष्यवृत्ती परीक्षेत उतारा व त्यावरील आधारित प्रश्न कसे विचारले जातात हे आपण पाहूयात. तर त्यासाठी सुरुवातीला काही सूचना लक्षात ठेवायच्या आहेत. तर बघा, उतारा एकाग्र चित्ताने काळजीपूर्वक समजपूर्वक वाचा. उतार्यातील आशय समजून घ्या आणि उतार्यातील घटना, प्रसंग, संवाद, वर्णन याबाबतची माहिती नीट लक्षात घ्या. उतार्यावर किमान तीन प्रश्न विचारले जातात. प्रत्येक प्रश्नाचा त्यासोबत दिलेल्या पर्यायी उत्तरांचा बारकाईने विचार करून पर्यायातून अचूक उत्तर शोधा. उतारा पुन्हा वाचा. त्यामधील कठीण शब्द, वाक्प्रचार, अलंकारिक शब्द याचे अर्थ समजून घ्या. विचारलेल्या प्रश्नांचे उत्तर निश्चित करून योग्य उत्तराच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. उतार्यावरील प्रश्न मजकुराच्या क्रमाने असतीलच असे नाही. विद्यार्थी मित्रांनो, ज्या पद्धतीनं उतारा दिलेला आहे त्या पद्धतीनं उतार्यावरील प्रश्न मजकुराच्या क्रमानेच असतीलच असं नाही. बघा, उतारा व त्यावरील आधारित प्रश्न कसे विचारले जातात हे आपण पाहूया. पुढील उतारा काळजीपूर्वक वाचून त्याखालील प्रश्नांची उत्तरे शोधा आणि योग्य उत्तरांच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. आपण उतारा वाचूया. हंसापेक्षा लहान असणारा, पाणी व जमीन दोन्ही ठिकाणी संचार करणारा पक्षी म्हणजे बदक. तळी, सरोवरे, डबकी या ठिकाणी बदके हमखास दिसणारच. हा पक्षी लहान थोरांचा आवडता पक्षी आहे. बदकांच्या पंखाचा वरचा भाग पांढरा शुभ्र असतो, आतील भाग मात्र करडा असतो. या पंखावर एक तेलकट थर असतो, त्यामुळे पाण्यात बुडक्या मारून सुद्धा त्याचे पंख खराब होत नाहीत. बदकांच्या पायांचे वैशिष्ट्य म्हणजे त्याची बोटे कातडीच्या पातळ पडद्यांनी जोडलेली असतात. याचा उपयोग त्याला पाण्यावर तरंगताना होतो. लांबून पाहताना बदक पाण्यावर पुढे सरकताना दिसते, पण त्याचे पडदायुक्त पाय वल्ह्यासारखे हलत असतात व बदक मजेत पाण्यावर तरंगते. त्याची चोच जाड व चपटी असते, त्यामुळे मासे सहज पकडता येतात. कीटक, मासे, शेवाळे हे त्याचे मुख्य अन्न. बदकाची अंडी कोंबडीच्या अंड्यापेक्षा मोठी असतात. शरीरात.
शरीरावरील कातडीला चिटकून सगळ्या शरीरावर मऊ पिसांचे आवरण असल्याने थंडीपासून त्याचे संरक्षण होतेच, शिवाय शरीराची उष्णता कायम राहते. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण उतार्याखालील प्रश्न पाहूयात. प्रश्न पहिला, बदकांची चोच कशी असते? विद्यार्थी मित्रांनो, आपण उतारावर पाहिल्याप्रमाणे या उतार्यामध्ये या प्रश्नाचं उत्तर दिलेले असते, ते काळजीपूर्वक वाचायचं आणि विद्यार्थी मित्रांनो, उतारा काळजीपूर्वक वाचायचा आणि विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे सोडवायची आहेत. बघा, बदकाची चोच कशी असते? तर बदकाची चोच बघा विद्यार्थी मित्रांनो, जाडी व चपटी असते. कशी असते? जाडी व चपटी. पर्याय क्रमांक एक. प्रश्न दुसरा, बदके आपणास हमखास पुढीलपैकी कोठे दिसत नाही? बघा, प्रश्न नीट वाचायचा विद्यार्थी मित्रांनो. बघा, बदके हम आपणास हमखास पुढीलपैकी कोठे दिसत नाही म्हणलं नाही असं विचारलेलं आहे. आपला उतार्यामध्ये पाहायचं आहे. बघा, बदके तळी, सरोवरे, डबकी या ठिकाणी बदके हमखास दिसणारच. मग या ठिकाणी पर्याय वाचा, तर तळ्यावर, सरोवरावर, शेतावर, डबक्याच्या ठिकाणी. मग विद्यार्थी मित्रांनो, असं शेतावर या ठिकाणी बदकी दिसत नाहीत, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे आपलं उत्तर असेल. आणि प्रश्न तिसरा, पाण्यात बुडून सुद्धा बदकांचे पंख खराब होत नाहीत याचं कारण विचारलेलं आहे. तर याचं कारण या ठिकाणी बघा, बदके बघा बदके पाण्यात बुडून सुद्धा त्याचे पंख खराब होत नाही याचं कारण आहे असं आहे की त्यांच्या पंखावरती तेलकट थर असतो, त्यामुळे त्याचे पाण्यात बुडून सुद्धा बदकाचे पंख खराब होत नाहीत, हे त्याचं कारण आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणून पर्याय क्रमांक तीन, पंखावर तेलकट थर असतो, त्यामुळं पाण्यात बुडून सुद्धा बदकांचे पंख खराब होत नाही. बघा, अशा पद्धतीनं उतार्यावरती तीन प्रश्न विचारले जातात. सुरुवातीला आपण उतारा काळजीपूर्वक वाचायचा आहे आणि त्यानंतर विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला सोडवायची आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.